नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर मी आणलेला आहे के.एल.ई संस्थेचा कारभार, कारण ह्या संस्थेला शंभर वर्षाहून अधिक काळ लोटून गेलेला आहे. सात शिक्षकांनी मिळून इंग्रजपूर्व काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये ही संस्थेची स्थापना केलेली होती. ह्याचा मागचा उद्देश होता आपल्या लिंगायत समाजातील गरीब विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लाभ घ्यावा. पण असं होते का हो या संस्थेमध्ये? नाही. दहा टक्के लोकांना याचा फायदा होतोय आणि नव्वद टक्के फायदा डायरेक्टर लोक करून घेत आहेत. ह्या संस्थेची कोट्यावधी रुपयाची मालमत्ता आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून प्रभाकर कोरेच अध्यक्षस्थानी आहेत. पंधरा वर्ष इलेक्शनच होत नाही, निवडणुकाच होत नाहीत. सहा हजारहून अधिक सभासद आहेत. त्यांचं काय काम म्हणाला तर निवडणुकाला यायचं, मतदान करायचं, जेवायचं आणि जायचं. याच्या व्यतिरिक्त त्यांना एक रुपयाचा फायदा नाही. तर फायदा कुणाला? ह्याच्यात असणाऱ्या सोळा डायरेक्टर आणि प्रभाकर कोरे यांनाच याचा लाभ होतोय. कोट्यावधी रुपयाची मालमत्ता, सोळा डायरेक्टर आणि एक अध्यक्ष हे चैनी करतायत. ह्या संस्थेचे निवडणुका जानेवारीमध्ये आहे, पण होण्याची शक्यता फार कमी. यदा कदाचित एक्स एम एल ए Konnur यांनी जर निवडणुका लढायचे ठरवलं आहे तर निवडणुका होण्याची शक्यता आहे. आणि ह्या संस्थेमध्ये अनेक कारभार चालतात, याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला उद्याच्या वृत्तामध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला जर या के.एल.ई संस्थेबद्दल काय माहीत असेल कमेंटद्वारे मला कळवा, म्हणजे त्याचं उत्तरसुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो आणि त्याच्याबद्दल सविस्तर मी तुमच्याबद्दल चर्चा करू शकतो. तुम्ही कमेंट केला तरी मी तुम्हाला उत्तर सांगणारच आहे, सविस्तर माहिती देणारच आहे. त्यासाठी kumuda टीव्हीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Kumuda T V bureau news, Belgaum.